मंडळी, आज आपण भेळीमध्ये किंवा शेवमध्ये वापरले जाणारे साधे मुरमुरे, अगदी त्या मुरमुऱ्याचा कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहोत. मधल्या वेळामध्ये खाण्यासाठी किंवा पावसाळा सुरू झालेला आहे चहासोबत खाण्यासाठी जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही हा चिवडा नक्कीच खाऊ शकता, अगदी बनवून ठेवला तर. रेसिपीला त्यासाठी सुरुवात करूया. गॅसवरती प्रथम एका कढईमध्ये मी तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं तापलं की ह्यामध्ये मी मक्याची पापडी आहे ना ती तळून घेणार आहे. बघा, मध्यम आचेवरतीच तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपण ह्या मक्याच्या पापडी तळून घेणार आहेत. संपूर्ण मक्याची पापडी तळून झाल्यानंतर एक वाटी सुक्या खोबऱ्याचे असे पातळ लांब चिरून मी काप घेतलेला आहे. ते काप देखील आपण या तेलामध्ये असे लाल रंगावरती तळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी इथे एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे असे मी तेलामध्ये तळून घेत आहे. बघा, गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे सर्व पदार्थ जिन्नस अगदी छान असे कुरकुरीत रंगावरती तळले जातात. त्यानंतर इथं बघू शकता आपले शेंगदाणे देखील तळून झालेले आहेत. आता ह्यानंतर काय करूया की कढईमध्ये जे जास्तीचं तेल आहे ते आपण काढून घेऊया आणि अगदी एक चमचा तेल कढईमध्ये मी ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं दहा ते बारा कढीपत्त्याची पानं तेलामध्ये मी टाकलेली आहेत. त्यानंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून मी इथं घेतलेल्या आहेत, त्या देखील या तेलामध्ये आपण छान अशा परतून घेऊया. त्यानंतर बघू शकता ह्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा लाल तिखट पावडर मी इथं घेतलेली आहे. ती ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. आणि नंतर त्या चमचाने पाव चमचा हळद पावडर घेतलेला आहे, ही देखील तेलामध्ये आपण छान अशी परतून घेऊया. त्यानंतर जे मुरमुरे आपण स्वच्छ करून घेतले होते ते या कढईमध्ये मी परतून घेणार आहे. मंडळी, जर तुमच्याकडे एक मोठं भांडं असेल ना तर त्यामध्ये देखील तुम्ही असे हे मुरमुरे मिक्स करून घेऊ शकता. तर बघा, इथं कढईमध्ये मी दोन ते तीन बॅचमध्ये म्हणजे दोन ते तीन वेळा मी असे मुरमुरे यामध्ये परतून घेतलेले आहे, बघू शकता. आणि छान असे जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही गॅसवर ठेवूनच हे मुरमुरे त्या त्यामध्ये नक्कीच परतून घेऊ शकता. बघा, तर सर्व मुरमुरे इथं मी मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप, शेंगदाणे आणि मक्याची पापडी जी आपण तळून घेतली होती ती एका ताटामध्ये जे मुरमुरे काढलेले आहेत ना त्यामध्ये आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. अगदी हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण बारीक मीठ चवीनुसार आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दळलेली साखर. बा मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेतलेली आहे, म्हणजेच पिठी साखर मी इथं वापरलेली आहे. असा हा तिखट गोड चिवडा खायला खूपच अप्रतिम लागतो बघा. आणि घरच्या घरीच बघा किती अतिशय कमी वेळामध्ये आपण हा चिवडा बनवू शकतो. एकदा बनवून ठेवला तर अगदी पंधरा ते वीस दिवस म्हणजे महिनाभर खराब होत नाही.
पण बनवून जर ठेवला तर जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही असा हा चिवडा खाऊ शकता किंवा घरामध्ये स्वयंपाक संपलेला असेल अशा वेळी तुम्ही हा चिवडा छोट्या मोठ्या भुकेसाठी हा चिवडा नक्कीच बनवून ठेवू शकता. हा मुरमुऱ्यांचा चिवडा थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये देखील भरून ठेवू शकता. म्हणजे हा सादळला जात नाही, आहे तसाच कुरकुरीत राहतो. आणि मंडळी हा महिनाभर खराब देखील होत नाही, आहे असंच राहतो, टिकतो. तर असा हा छोट्या मोठ्या भुकेसाठी साध्या मुरमुऱ्यांचा बनवलेला चिवडा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मंडळी तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.